वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील अनधिकृतपणे नाला बुजवल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. दिंडोरी तालुक्यातील जानोरी एअरपोर्ट समोरील गट नंबर दहा सत्त्याण्णव येथील कंपनीने अनधिकृतपणे नाला बुजवल्यामुळे गट नंबर दहा पंच्याण्णव येथील शेतकरी मंजुळा नामदेव कोरडे यांच्या शेतीचे नैसर्गिक नाल्याला आलेल्या पुरामुळे अतोनात नुकसान झाले असून संबंधित शेतकऱ्यांनी स्थानिक प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. गट नंबर दहा सत्त्याण्णव मधील कंपनीने नैसर्गिक नाल्याची दिशा बदलल्याने तेथे अतिवृष्टीमुळे नाल्याचे पाणी संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात घुसल्याने शेतातील पिकाचे लाखोंचे नुकसान झाले असून या कंपनीविरोधात कारवाईची मागणी व नुकसान भरपाईची मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांकडून केली आहे. गट नंबर दहा सत्त्याण्णव मधील कंपनीच्या मालकाने कुठल्याही परवानगीशिवाय अनधिकृतपणे नैसर्गिक नाला बुजवल्याने पावसाचे पाणी रस्त्यावर व आजूबाजूच्या शेताच्या मध्ये शेतीमध्ये घुसल्याने शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. संबंधित प्रशासन यावर काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
आमचं शेवंती लावली आहे. हा नैसर्गिक नाला असून आमचं शेतीचं खूप नुकसान झालंय. पहिलं काही पाणी येत नव्हतं मधी. या कंपनीच्या भीतीमुळे सर्व पाणी आमच्या शेतात येतंय.
काय नुकसान झालं नेमकं?
शेत हे शेवंतीचं नुकसान झालंय. आमची हुंडी वाहून गेली.
किती हुंडी वाहून गेली आता?
तरी पण अ चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा, चाळीस हजार.
तुमची काय अपेक्षा आहे?
नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.